जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
खामगाव व जळगाव जामोदने प्रतापरावांना तारले. चौरंगी लढतीत प्रतापरावांना मिळालेल्या मतांमध्ये व मताधिक्यांमध्ये झाली मोठी घट. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महायुतीचे प्रतापराव जाधव यांनी चुरशीच्या चौरंगी लढतीमध्ये विजयी चौकार मारत प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्यावर एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी विजय मिळवला असला तरी गतवेळच्या तुलनेत त्यांच्या मतदानामध्ये तब्बल एक लाख एकाहत्तर हजार दोनशे अकरा मतांची घट झाली आहे. तर त्यांचा लीड एक लाख तेहतीस हजार दोनशे सत्त्याऐंशी मतांवरून घटून एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी एवढंच उरलं आहे. प्रतापराव जाधव यांना गतवेळी म्हणजेच दोन हजार एकोणीसमध्ये पाच लाख एकवीस हजार नऊशे सत्त्याहत्तर मते मिळाली होती, तर यावेळेस ते केवळ तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट मते घेत विजयी झाले आहेत. लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहाही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार असतानाही प्रतापराव जाधव यांना केवळ खामगाव व जळगाव जामोद मतदारसंघातच लीड मिळालं असून त्या आधारेच ते यावेळी विजयी झाले आहेत. होम ग्राउंड असलेल्या मेहकर विधानसभेत प्रतापरावांना केवळ दोनशे त्र्याहत्तर मतांची निसटती आघाडी मिळाली. मेहकर विधानसभेत प्रतापरावांना छप्पन्न हजार चौदा मते मिळाली, तर खेडेकरांना पंचावन्न हजार सातशे एक्केचाळीस व रविकांत तुपकर यांना तब्बल पंचावन्न हजार सहाशे बहात्तर मते मिळाली. म्हणजेच प्रतापरावांना खेडेकरांपेक्षा दोनशे त्र्याहत्तर मतांची तर तुपकरांपेक्षा केवळ तीनशे बेचाळीस मतांची आघाडी मिळाली. खामगाव विधानसभा मतदारसंघात प्रतापराव जाधव यांना पंच्याहत्तर हजार तीनशे ब्याऐंशी, नरेंद्र खेडेकर यांना पंचावन्न हजार शहाण्णव तर रविकांत तुपकर यांना वीस हजार नऊशे सत्त्याण्णव मते मिळाली असून येथे जाधवांना तब्बल वीस हजार दोनशे शहाऐंशी मतांची निर्णायक आघाडी मिळाली. तर जळगाव जामोद विधानसभेत खासदार जाधव यांना पंच्याहत्तर हजार चारशे त्र्याऐंशी, नरेंद्र खेडेकर यांना एकसष्ट हजार चारशे एक्क्याण्णव तर रविकांत तुपकर यांना केवळ चौदा हजार दोनशे एक्केचाळीस मते मिळाली. येथे खासदार जाधव यांना तेरा हजार नऊशे ब्याण्णव मतांची आघाडी मिळाली. या दोन्ही मतदारसंघात मिळालेल्या चौतीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मताधिक्याच्या आधारेच प्रतापराव पुन्हा एकदा खासदार झालेत.
बुलढाणा विधानसभेत खासदार प्रतापराव जाधव यांना सत्तेचाळीस हजार चारशे दोन, नरेंद्र खेडेकर यांना एकोणपन्नास हजार सहाशे पासष्ट तर रविकांत तुपकर यांना अडतीस हजार आठशे चौसष्ट मते मिळाली. खेडेकर यांना बुलढाणा विधानसभा मतदारसंघात दोन हजार दोनशे पंचावन्न मतांची आघाडी मिळाली. चिखली विधानसभा मतदारसंघात खासदार जाधव यांना एकोणपन्नास हजार दोनशे चव्वेचाळीस, नरेंद्र खेडेकर यांना एकसष्ट हजार एकशे चव्वेचाळीस तर रविकांत तुपकर यांना चव्वेचाळीस हजार पाचशे पंधरा मते मिळाली. होम ग्राउंड असलेल्या व श्वेताताई महाले आमदार असलेल्या या मतदारसंघात खेडेकरांनी तब्बल अकरा हजार नऊशे वीस मतांची आघाडी घेतली. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात रविकांत तुपकर यांनी लक्षवेधक अशी तब्बल चौऱ्याहत्तर हजार सातशे त्रेपन्न मते घेतली तर प्रतापराव जाधव यांनी चव्वेचाळीस हजार सातशे चौसष्ट व नरेंद्र खेडेकरांनी छत्तीस हजार दोनशे सहासष्ट मते घेतली. येथे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे प्रतापरावांना आघाडी मिळवून देण्यात कमी पडले. या मतदारसंघात रविकांत तुपकरांनी तब्बल एकोणतीस हजार नऊशे एकोणतीस मतांची आघाडी घेतली.